जडगाव जामोद येथील भाजपा कार्यकर्ता पंकज देशमुख यांनी तीन मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्या शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली होती या घटनेनंतर मतदारसंघात खळबळ उडाली होती पंकज देशमुख यांची हत्या झाली असल्याचा आरोप त्यांच्या पत्नी सुनीता देशमुख व काही सामाजिक कार्यकर्त्यांनी केला होता शासनाने प्रकरणाची सखोल चौकशी केल्यानंतर हा हत्या नव्हे तर आत्महत्येचा प्रकार असल्याचा अहवाल नुकताच सादर करण्यात आला आहे विशेष तपास अधिकारी एस डी पी ओ सुधीर पाटील यांनी प्रशासनाकडे अहवाल सादर केला असून त्यामध्ये आत्महत्या केल्याचा स्पष्ट उल्लेख आहे सत्तावीस जुलै रोजी खामगाव पोलीस ठाण्यात अपर पोलीस अधीक्षक श्रेणी लोढा यांनी पत्रकार परिषद घेऊन याची माहिती दिली मृत्यू प्रकारामध्ये गंभीर स्वरूपाचे आरोप लावले जातात ला ज्यामध्ये भाजप आमदार संजय कुटे यांच्या पीएचं देखील नाव आहे काही पोलीस कर्मचाऱ्यांचं देखील नाव घेतलं जात काय नेमकं प्रकरण आहे तर हा जो प्रकरण आहे रोजी श्री अनंता मधुकरराव देशमुख यांनी पोलीस स्टेशन जळगाव गावामध्ये येथे येऊन तक्रार दिली की त्यांचे जे साडू आहे आम्ही पंकज उत्तमराव देशमुख यांनी ब्रह्णपूर वायळा रोडवरील त्यांच्या शेतामध्ये गळखास्त घेऊन आत्महत्या केली त्या प्रकरणी ईडी क्रमांक एकवीस अजून पंचवीस असं दाखल केलं होतं त्या अनुषंगाने आपण कुठले घटनास्थळ पंचनामा असेल इंटरेस्ट पंचनामा हे सर्व केलेला आहे तसंच त्यांच्या नातेवाईकांच्या मागणीनुसार आपण तीन डॉक्टरांच्या समूहाने मिळून आपण त्याचं त्यांचं पोस्टमॉर्टम देखील अकोला शासकीय रुग्णालय इथे आपण त्यांचं पोस्टमॉर्टम केलेलं आहे पोस्टमॉर्टममध्ये स्पष्टपणे डॉक्टरांनी लिहिलेलं आहे की जे काही मृत्यू झालेले डेथ ड्यू टू एस ड्यू टू हँगिंग असा त्यांनी अभिप्राय स्पष्टपणे दिलेला आहे त्या अनुषंगाने त्यांनी बरेच त्यानंतर संशय उपस्थित केले होते त्या अनुषंगाने हा तपास आधी जागा जाऊन त्यांच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी करत होते त्यानंतर मलकापूरचे जे डीवायस पी आहे श्री सुधीर पाटील यांच्याकडे तो तपास देण्यात आला त्या तपासांतर्गत आम्ही सखोल असा तपास केलेला आहे आतापर्यंत किमान एकोणचाळीस असे आपण जे साक्षीदार आहेत त्यांची तपासणी केलेली आहे तस त्यासोबतच सी डी आर असेल सर्वांचे सी डी आर असेल डमघाटा असेल सी सी टी व्ही असेल इतर तांत्रिक गोष्टींनीही आपण सर्व गोष्टींनी आपण त्यांचा तपास केलेला आहे त्या अनुषंगाने वेळोवेळी माननीय श्री निलेश आंबेसर असतील पोलीस अधीक्षक बुलढाणा आहे अधिकारी श्री सुधीर पाटील यांनीही श्रीमती सुनीता देशमुख यांची वेळोवेळी शंका निरसन केलेलं आहे त्यांना वेळोवेळी तपासाची जी काही प्रगती आहे त्याबद्दलही अहवाल त्यांना दिलेला आहे त्यांना सांगितलेलं आहे तर आत्तापर्यंतच्या तपासावरनं असंच निष्कर्ष निघत आहे आत्तापर्यंतच्या तपासावरनं की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं घातपात असं निष्पन्न होत नाही तरी जे काही शंका त्यांनी उपस्थित केल्या होत्या त्या सर्व बाजूने आम्ही परत परत एकदा एकदा सर्व सर्व शंकाचं निरसन शंकांचं तपासणी करून शेवटचा अहवाल रिपोर्ट आम्ही तात्काळ सादर करू जे आपल्या अवलोकनासाठी उपस्थित आणखी कोण तपास करणार आहे ज्या शंका त्यांनी उपस्थित केल्या त्यावर परत एकदा चौकशी होणार आहे कोण करणार आहे नाही तेच अधिकारी सर्व मिळून आम्ही हे तपासणी करणार आहोत सर्व बाजूनी सर्व अधिकारी ते तपास करतील त्याची शहानिशा करतील आणि फायनल रिपोर्ट लवकरात आपल्यासमोर उपस्थित काही लोकांची नावं त्यांच्या तक्रारीमध्ये नमूद करण्यात आलेली आहेत कर्मचारी देखील त्यामध्ये आहेत शेवटच्या टप्प्यात आहे तर मी आपल्याला विनंती करतो कोणत्याही अफवांवर किंवा अशा कोणत्याही गोष्टींवर विश्वास ठेवू नका थोडा वेळ काढा नक्कीच तुम्हाला जो काही फेअर रिपोर्ट असेल आपल्या समोर असेल आणि तो आपल्या अवलोकनासाठी पण आपल्याला उपलब्ध असेल धन्यवाद सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आय गेन नेव्हर मिस अन अपडेट